सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या सर्व सेवक आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कर्मवीर पतसंस्थेच्या वतीने रुपये पाच लाखांपर्यंतचा मेडिक्लेम विमा उतरून आरोग्य संरक्षण देण्यात आलं. त्यामुळे संस्थेचे सर्व सेवक आणि त्यांचे कुटुंबीय यांना आता रुपये पाच लाखांपर्यंतचे सर्व वैद्यकीय उपचार मोफत उपलब्ध होणार आहेत. याशिवाय आणखी सर्व सेवकांना रुपये पंधरा लाखांचा अपघाती विमा संरक्षणाचा भारतीय पोस्ट ऑफिसचा विमा देखील संस्थेने उतरवला. त्यामुळे सेवकांना रुपये पंधरा लाखांचे अपघाती संरक्षण देखील मिळणार आहे. यामध्ये एक लाखांपर्यंत अपघाती हॉस्पिटल खर्च देखील समाविष्ट आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी दिली. तसेच कामगार दिनाच्या निमित्ताने आयोजित आरोग्य शिबिरामध्ये सेवकांसाठी साठ प्रकारच्या वैद्यकीय टेस्ट देखील करण्यात आल्या. यामध्ये सेवकांच्या तब्येतीबाबत त्यांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळालं. यातून आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यासाठी सेवकांना घ्यावी लागणारी खबरदारी व मार्गदर्शन मिळालं. संस्थेच्या प्रगतीमध्ये सेवकांचं योगदान महत्त्वाचं असून त्यांचे आरोग्य सुदृढ असणं महत्त्वाचं आहे. याचा विचार करूनही तिहेरी मोठी भेट कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने संस्थेचे सर्व सेवक व त्यांच्या कुटुंबियांना संस्थेच्या संचालक मंडळींनी दिल्याची माहिती श्री रावसाहेब पाटील यांनी दिली. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri A K Chougule Nana, Shri Vasantrao Navale, doctor S B Patil, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे, सौ चंदन केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लाला सथोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल मगदुम यांच्यासह संस्थेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या सर्व कर्मचाऱ्यांनी चेअरमन रावसाहेब पाटील तसेच सर्व संचालक मंडळ यांचे आभार मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे कामगार दिनाच्या निमित्तानं सेवकांना एक चांगली भेट देण्यात आलेली आहे. खरं तर कर्मवीर पतसंस्थेचे सेवक हा त्यांचा कणा आहे. त्यांना पाच लाखापर्यंत मेडिक्लेम विमा उतरून त्यांना संरक्षण देण्यात आले. त्यामुळे या सेवकांना व त्यांच्या कुटुंबियांना पाच लाखापर्यंत वैद्यकीय सेवा ही मोफत मिळणार आहे. तसेच पंधरा लाखापर्यंत अपघाती विम्याचं संरक्षणसुद्धा भारतीय पोस्ट ऑफिस या विमा देखील ह्या विमा संस्थेतर्फे उतरवलं असून सेवकांना पंधरा लाखापर्यंत अपघाती विम्याचं संरक्षण मिळणार आहे आणि एक लाखापर्यंत अपघाती काय झालं असेल तर त्याला हॉस्पिटलसुद्धा समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणि या कामगार दिनाच्या निमित्तानं सुद्धा सर्व आमच्या शाखाधिकाऱ्यांचं रक्त तपासणी घेऊन साठ प्रकारच्या टेस्ट त्यामध्ये आम्ही तपासणी करून घेऊन त्यांना आरोग्याच्या बाबतीत माहिती आणि त्यांना आरोग्याचं मार्गदर्शन करणारे सांगितले आहे. आणि त्या पद्धतीनं त्यांना सगळ्या सुविधा आमच्या ह्या एक मेच्या मा कामगार दिनानिमित्त आमच्या कर्मवीर पतसंस्थेतर्फे दिले. यावेळेला संस्थेचे व्हाईस चेअरमन सकळे, डॉक्टर सकळे, तसेच सर्व संचालक आणि आमचे जनरल मॅनेजर अनिल मगदूम आणि आमचा स्टाफ उपस्थित होता. हा पद्धतीनं आम्ही कामगारांचं आणि कर्मचाऱ्यांचं आणि सगळ्यांचंच आम्ही हित ह्या निमित्तानं पाहत असतो. हा एक चांगली भेट आम्ही कर्मचाऱ्यांना दिली असं मला मनापासून आनंद वाटतो.
कामगार दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था याचे चेअरमन रावसाहेब पाटील आणि संचालक बॉडी आणि एम डी साहेब यांनी कर्मचाऱ्यांना एक चांगली भेट दिलेली आहे की पाच लाखाचा मेडिक्लेम आम्हाला व आमच्या कुटुंबांना भेट दिलेली आहे, याचे आम्हाला आभार आहे.
एक मे दोन हजार पंचवीस कामगार दिन आहे. तर या दिवशी कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब जिनगोंडा पाटील, व्हाईस चेअरमन अ, अशोक सकळे साहेब, एम डी साहेब व डायरेक्टर बॉडी यांनी सर्व कर्मचाऱ्यांसाठी अतिशय एक आनंदाची अ, बाब म्हणजे आमच्यासाठी केलेली आहे की एक मेडिक्लेम इन्शुरन्स सर्व कर्मचाऱ्यांसाठी दिलेला आहे, ज्यामध्ये पाच लाखाचा कवर आहे आणि त्यामध्ये पूर्ण कुटुंबसुद्धा इन्क्लुडिंग केलेलं आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आवश्यक आणि महत्त्वाची बाब आज त्यांच्याकडून अ, पूर्ण झालेली आहे आणि याबद्दल मी या सर्वांचे अतिशय आभार मानतो.
पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील साहेब यांनी कर्मचाऱ्यांचा अपघाती विमा व मेडिकल क्लेम जो केला, त्याबद्दल आम्ही संस कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा आभारी आहोत.
नमस्कार, मी अनिल एसेकर. मी मी सर्वप्रथम आमचे संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील साहेब व तसेच आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन सकळे सर व आमच्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम सर व सर्व संचालक मंडळ यांचे शतशः आभारी आहे. त्यांनी अक्षय तृतीया व महाराष्ट्र दिन एक मे व कामगार दिन याचे औचित्य साधून आम्हा आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना एक अनोखी अशी भेट दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. त्यांनी आमच्या सर्व सेवकांसाठी पाच लाखाचा आरोग्य विमा मेडिक्लेम ची व्यवस्था केलेली आहे कर्मचारी व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासाठी. तसेच पंधरा लाखाचा सेवकाचा अपघाती विमा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी पुनश्च त्यांचे धन्यवाद आहे आणि आभारी आहे.